आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर.
काळजवडे गावात हनुमान जयंती उत्साहात, दोन हजार लोकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. पन्हाळा तालुक्यातील काळजवडे गावामध्ये हनुमान जयंती अत्यंत भक्तिमय वातावरणात साजरी झाली. सुमारे दोन हजार लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. येथील जयवीर हनुमान तरुण मंडळाकडून गेल्या वीस वर्षापासून हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. काळजवडे गावामध्ये हनुमान जयंती उत्सवाबरोबरच गणेश जयंती, रामनवमी व दुर्गामाता उत्सव मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरे केले जातात. गावातील एकोपा वाढावा, गुण्यागोविंदाने सर्वांनी शांततामय वातावरणात राहावे, सर्वांनी एकत्रित यावे, आध्यात्मिकाची गोडी तरुणांमध्ये निर्माण व्हावी यासाठी गेल्या काही वर्षापासून हे उत्सव साजरे करणे मागचा मूळ हेतू आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी हनुमान जयंती निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी नानासो मारुती पाटील, पांडुरंग सत्तू पाटील, शिवाजी आनंदा पाटील, शामराव पाटील, गजानन आनंदा पाटील, भिकाजी रामचंद्र पाटील, प्रकाश कोंडीबा पाटील, बाबुराव दगडू पाटील, सर्जेराव केरबा गुरव, उत्तम आबा पाटील, शहाजी राजाराम पाटील, भाऊसो नारायण पाटील, प्रकाश दत्तू पाटील, साधू लक्ष्मण पाटील, तुकाराम पाटील, पी डी पाटील, बाजीराव तातोबा पाटील, रावसो पाटील, कृष्णात पाटील आदींनी मेहनत घेतली. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते संभाजी बाबा घोरपडे यांनी कार्यक्रमस्थळी भेट दिली. जांभळी कासारी न्यूजसाठी काळजवडेहून राम करले.
खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.